जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची कागदपत्र पडताळणीसाठी यादी आलेली आहे. बघा, सशस्त्र पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस मूळ कागदपत्रे तपासणीकरता हजर राहण्याबाबत उमेदवारांना सूचना. समादेशक राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक सहा धुळे आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस तात्पुरती निवड सूची तात्पुरती प्रतीक्षा सूचीमधील उमेदवारांना त्यांचे मूळ कागदपत्र तपासणीकरता सत्तावीस आठ दोन हजार चोवीस व अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी हजर राहण्याबाबत कळविण्यात आले होते. परंतु यासोबत जोडलेल्या यादीतील उमेदवार हे नमूद दिनांकास मूळ कागदपत्र तपासणीसाठी हजर राहिलेले नाही. म्हणजे जे अबसेंट राहिलेले आहे त्यांना चान्स दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अबसेंट राहू नका. जे विद्यार्थी वेटिंगवर असेल खास करून त्यांनी अबसेंट राहू नका, कारण की काही काही विद्यार्थी दोन ठिकाणी तीन ठिकाणी लागलेले आहेत. तर सर्वांनी कागदपत्र करून घ्या. सदर उमेदवारांना मूळ त्यांचे मूळ कागदपत्र तपासणीसाठी एक संधी देण्यात येत असून त्यांनी दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता मूळ कागदपत्र पडताळणी तपासणी करता सर्व मूळ शैक्षणिक शैक्ष उच्च शैक्षणिक कागदपत्र, जातीचे मूळ प्रमाणपत्र, समांतर आरक्षण असल्यास त्याबाबतचे मूळ प्रमाणपत्र तसेच इतर आवश्यक मूळ कागदपत्रे व प्रमाणपत्र, पासपोर्ट साईजचे पाच फोटो इत्यादीसह कवायत मैदान, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक सहा धुळे येथे स्वखर्चाने न चुकता उपस्थित राहायचं आहे. तसेच बघा, उमेदवारांना यापूर्वी सूचित केलेल्या साक्षांकन नमुना दोन प्रती भरून त्यातील ओळख प्रमाणपत्रावर नमूदपैकी कोणत्याही एका व्यक्तीची स्वाक्षरी व त्यांचे पदनामाबाबतचा शिक्का घेऊन तो कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. तर जे जे विद्यार्थी अबसेंट राहिले होते त्यांची यादीसुद्धा आलेली आहे. बघा, सिरियल क्रमांक एकपासनं तर एकूण जवळपास विद्यार्थी हे अठ्ठावन्न अबसेंट आहे. तर यामधील दोन दोन ठिकाणी लागलेले काही सिलेक्टेड विद्यार्थीसुद्धा आहे आणि काही वेटिंगमधले सुरे सुद्धा विद्यार्थी अबसेंट आहे. तर जे विद्यार्थी खास करून वेटिंगवर असतील त्यांनी न चुकता वेळेवर हजर राहा, तुमची वेटिंग खुलण्याचे चान्सेस असू शकतात. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. आणखी काही अपडेट आली की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट करण्यात येईल. धन्यवाद.